तर सगळ्यांना जंगलातून शुभ सकाळ. वाजले सकाळचे 9, 9:30 आणि आपण आलोय साहिल दादाच्या वाड्याकडे. Good morning Sahil.
Good morning.
किती वाजता उठलाय?
7.
मग काय केलं उठल्यावर?
काय, यांना खायला दिलं, वाडा साफ केला.
अच्छा, ओके. आणि हे आहेत साहिलचे बकरे जे कालपासून सुका चारा खातात. आणि तुम्ही आता म्हणाल एवढा गवत का आणून ठेवलंय, बकरे कुठे गवत खातात? तर असं काय नाही. काल जे सर आलेले त्यांनी सांगितलं की हे चिऱ्याचे जे होल्स असतात ना, या होलमध्ये रक्त पिणारे कसू जाऊन लपतात आणि मग वेळ भेटला की ते बकऱ्यांचं रक्त पितात. त्यामुळे बकऱ्यांचं वेट वाढत नव्हतं. ॲक्च्युली बकऱ्यांचं वेट वाढत नव्हतं म्हणून आम्ही डॉक्टर बोलवलेला. आणि काल आम्हाला इतकं ज्ञान मिळालं आहे भरपूर म्हणजे भरपूर.
भरपूर.
सो खूप मोठा thank you Sawant सरांना. तर आजचा आमचा प्लॅन आहे, आम्ही बकऱ्यांसाठी हाईटवर माचली करतोय. त्याचं कारण काय?
ते जमिनीवर राहिले की ते काय हो, लघवी करतात.
बकरे जे लघवी करतात, हां, त्याच्यामुळे एक गॅस तयार होतो.
गॅस नायट्रोजन.
हां, तो 2 फुटापर्यंत हवेत राहतो,
हवेपेक्षा जड असतो, त्यामुळे 2 फुटावरच थांबतो.
थांबतो, तो पुढे जात नाही.
नाही, बकऱ्यांची हाईट तेवढीच असते.
ओके,
तो डायरेक्ट त्यांच्या नाकात जातो, त्याच्यामुळे त्यांच्या लंग्सला प्रॉब्लेम होतो.
हां, प्रॉब्लेम होतो हे आपल्याला काल समजलं.
काल समजलं.
त्यासाठी 2 पर्याय होते. एकतर ह्या भिंती उघडायच्या, म्हणजे इकडची हवा जी येते ती इथून गेली पाहिजे, असं काहीतरी करायचं जेणेकरून हवेबरोबर तो गॅस गेला असता, किंवा त्या हाईटपेक्षा आपण बकऱ्यांना वर ठेवायचं म्हणजे तो गॅस तिथेच थांबेल आणि बकरे वर जातील.
उघडायचं. पाहिजे. वर ठेवा. वर ठेवा.
तर आपण दुसरा पर्याय निवडला, कारण पहिला पर्याय आपल्यासाठी सुटेबल नव्हता. <laughs> ते खूप मोठा खर्चिकमध्ये जात होतं.
हम्म.
सो आपल्याकडे ज्या वस्तू अवेलेबल आहेत त्यातून आपण हाईटला मजली करायचा आज विचार केला आहे. सोबतच आपल्याला साहिलच्या घरापासून इथपर्यंत लाईन आणून लाईट घ्यायची आहे आणि सोबतच मला लग्न झाल्यामुळं आठवडा बाजार करायचा आहे.
हम्म.
सो सगळ्यात आधी प्रायोरिटी घरची. तोपर्यंत तू आणि पप्पा इथे मजा करा. आणि हे गवत का आणलं हे सांगायचं राहिलं.
हम्म.
जंतू जे आहेत जमिनीवर सुद्धा ते सगळे मरण्यासाठी आपण हे गवत पसरवून जाणार आहोत, जेणेकरून ते सगळे जंतू मरतील.
जाणार.
आणि भिंतींसाठी सेकंड ऑप्शन आपण चुना आहे, जो आपण लवकर मागू मुंबईतून आणि भिंतींना फसफटून टाकू, जेणेकरून आपले बकरे सुखरूप राहतील.
नाही.
आपल्याला 6चे 60 करायचे आहेत. 2 बकरे साहिलने ऑलरेडी विकले आहेत. सो अजून 4 बकरे आहेत आणि 2 मादे आहेत ज्यांना आम्ही आफ्रिकन बोर लावणार आहे. <laughs> नमस्कार, मी अनिकेत रासून Goshta Kokanatli चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आता आपण फोंड्यातल्या घराजवळ आहोत. हाय पूजा, काय करता गो? Good morning.
तर आज संडे, श्वेताला थोडा भाजीपाल्याचं वगैरे शॉपिंग असते, आठवड्याची शॉपिंग, ती करायसाठी तिला घ्यायसाठी खास फोंड्यात आलो आहे. आणि शॉपिंग करून झालं की मग आम्ही परत हरकुळात जाऊ, पण त्याआधी कनेडीला जायला लागेल, कारण आज संडे आहे. संडेला कनेडीचा बाजार असतो आणि मंडेला फोंड्यातला बाजार असतो. सो सोमवारी तिच्या ऑफिसमुळे कधी कधी तिला पॉसिबल नाही होत. सो आज वेळ होता तर मला बोलली मला 1 तास द्या फक्त, पटापट मी माझी शॉपिंग करते, मग तुम्ही तुमच्या कामाला जावा. मग परत आपल्याला साहिलसाठी पण खिळे वगैरे घ्यायचे होते आणि बुटॉक्स म्हणून एक टॉनिक येतं जे आपल्याला भिंतीवरती ते स्प्रे करायचे आहे बकऱ्यांसाठी, ते टॉनिकसुद्धा आपण कनेडीतून घेऊ. सो आज कनेडीचा आठवडा बाजार फिरूया, थोडीशी शॉपिंग करूया, थोडी पोटपूजा करूया, पप्पांसाठी, साहिलसाठी आणि घरच्यांसाठी थोडंसं खायला पण घेऊन जाऊ. आणि मच्छी घ्यायची आहे, संडे आहे, सो काहीतरी मावरा गावता काय तर आपण बघू. तर कनेडीतल्या मामांच्या मटन शॉपवर आलोय मटन घ्यायला आणि श्वेता बाहेरच उभी आहे. तिला म्हटलं वजरी घेऊ का तुझ्यासाठी, बिचारी कधीतरी असं खावंसं वाटेल तुला, असं माझा अंतरात्मा सांगतोय.
कशाला?
नाही <laughs> बरे.
You enjoy.
कनेडीचा बाजार जास्त करून तो अप टू कणकवली साईडला भरतो, हो ना? बरोबर बोललो इंग्लिश? अप टू ना? नाही, Towards, sorry, towards कणकवलीच्या दिशेने भरतो.
Towards.
आणि इथे ह्या साईडला बस थांबतात सगळ्या.
साईडला वाना.
हा काय झालं ना बाजूला, मटार आहे, भेंडी आहे, पडवळ आहे. अगे कशा दिला सांग तरी? 200 3.
ती रे समजायचे बाबा कितके त्यांनी दिला ना ब्लॉग मध्ये.
हा
मग 200 रुपयाक दिले, मग आणि कितक्याक देऊ तो माका विचारता.
मी ताच विचारलंय तुका कितीक दिलं, डायरेक्ट पिशीत घालून घालू काय, किती दिलं ते तर सांग.
हे 200चे हत तीन हत.
किती आहेत? सो साहिलसाठी अर्धा किलो चिकन घेतलंय, आपल्या घरासाठी मटन घेतलंय, श्वेतासाठी भाज्या घेतल्यात. आणि आता जाऊया आणि आमच्या मनशेकर काकीकडे एक गरम गरम पॅटीस खाऊया. कॅनेडीचा बाजार छान वाटतो की फोंड्याचा?
कोंडाचा. मला वाटतं आपल्याला यायला थोडा उशीर झाला, त्यामुळे बऱ्यापैकी बाजार निसटून गेला.
May be.
त्यामुळे मला हव्या तशा भाज्या नाही मिळाल्या.
बाकी कपल काय म्हणता? बरं हा? पाऊस पाणी बरं हा?
तुमच्याकडे पाऊस नाही?
आमच्याकडे नाही येत का? कनेडीत जास्त पडतोय असं वाटतंय. काकांचा धंदा पाणी काय म्हणताय?
काकांचा धंदा आता
पावसात थंड असेल ना काका? हा मग बाकी बरी आहे ना काकी? तर 200 रुपयाचा छोटू पिकाव घेतलाय. 265 बोलत होते पण 200ला दिला. आणि हाय पण छान. काजिंका भरबीर घालताना माती खनाक बरा आणि हात पण दुखणार नाही. मोठे पिकाव घेतले की मग उगा त्यांच्या हात दुखण्यापेक्षा ह्या छोटू काम छान करता. एक होत.
ह्याने कसं मला पण काम करायला जमेल ना.
हा, आणि ह्या छोटूला पण काम करायला जमत.
सो मंडळी, घरी पोचतोय आता. सगळं सामान जे घेतलेलं साहिल बिल पासूनचं. बाकी श्वेता गेली तिकडे फोंड्यात भाज्या घेऊन तिकडच्या घरी, तिला सोडलं आणि आता घरी पोचून मटण करू काय आधी आणि जेवल्यावर मग साहिलच्या कामात जाऊ काय. कैसे होगा रे, लेट झाला. पाऊस जरा आज शांत रोजपेक्षा. तर मंडळी, छान पोटभर जेवण झालंय. मटण खूप छान केलेलं आहे आमच्या आईने आणि मस्त ताट, 2 भाकऱ्या, भात, मटण आणि डाळ, असा छान बेत झालाय. साहिल भाई पण आलेले टेस्ट करायला. ॲक्च्युली तो जेवून आलेला, त्यामुळे त्याने जास्त खाल्ला नाही. इथे साहिलचं खत आहे आणि चारा आहे, तो घेऊन चाललो साहिलच्या घराकडे. त्यातही ठेवतो लाव, त्याची बाईक घेतो लाव आणि जरा सांडीवर जाऊन येतो. बरेच जण म्हणत होते पर्यटक आलेत, पर्यटक आलेत. मी पण 5-6 जण बघितले. तर साहिलला म्हटलं चल जरा एक राऊंड मारू, तिकडनं जरा फोंड्यात जाऊ आणि मग येऊन उर्वरित काम करू. तर इथे साहिलने श्वेतासाठी हा नीरफणस दिलाय आणि आता हा फोंड्यात घेऊन चाललोय. आणि ही आमची मोहोळ पाडावेवाडी, इथे सगळी पाडाव्यांची घरं. आणि हा इथे इंद्रायणी उरलेला आमच्याकडचा तरवा, जो सॉरी भात उरलेलं ते मिलिंदच्या आईला दिलेलं, तिने पेरून मग इंद्रायणी 1 किलो लावलं या साईडला. साहिलची गाडी अकडे असता. आणि हे शैलूचं घर, हर्षद शैलू. अजूनही नळ्यांची घरा बघू गावतात, याच नशीब. गेला तो जमाना आता. थोड्या वर्षांनी सांगूच लागत हे बघा नळे असे दिसायचे. आणि हे आमचं संपूर्ण हरकुळ गाव. सगळ्यात आधी तर आपण आता सांडीवर जाऊ आणि मग फोंड्यात. सगळ्यांना पुन्हा एकदा गुड मॉर्निंग. सकाळचे 8 वाजलेत आणि जो समोर निळा बोर्ड दिसतोय त्याच्यावर जिम आहे. आणि आज माझा पहिला दिवस आहे जिमचा. So say to all the best. मी माहीत नाही आता हा उचललेला विडा मी कधीपर्यंत आता धरून ठेवणार आहे, पण प्रयत्न नक्कीच. हा दादा, गुड मॉर्निंग.
चला गणपती बाप्पा मोरया. आजी काय घेऊन बसला सकाळ सकाळी?
हे आळंबी आणली.
पप्पानी आणले नी?
हा, शेतातून.
वा.
बोल साफ कर, साफ करूची असतात अळंबी, साफ केले पण खातात.
सगळे कळे गावले रे यांका.
सगळे कळे गाव.
अजून झाले असते मोठे, यांनी घाई केलेली ना.
हे पण
नाही, मग नाही असले कळे खाऊ बरे.
कळतच नाही.
हा, मग ही छत्री झाली काय नाही, मग त्यात किडी होतात.
फुललेले बरोबर.
नाही, हे हे साप असतं ना, तर हे त्या अंका धावता या फुला.
भोंगूल लागतं.
भोमलांका.
हा, या फुलांका धावता.
फुलांका नाही, फुलात भोंबूल होतात त्यांका धावता.
<laughs> आम्ही म्हणतो फुलात, म्हणून हे साप धुवचे लागतात.
तेका काय करू शकत फुला.
हा, गरम पाणी टाक.
साप धुवची लागतात, नाही तर नंतर साप धुवचे लागत.
<laughs> काय?
हल्ली हल्ली शान प्लास्टिक मध्ये येऊक लागला पार्सल.
आज चाळीचा प्रोग्राम
तर दिवस दुसरा उजाडलाय. आजी आमची अळमी साफ करता, पप्पांनी अळमी आणलेल्यानी आणि पप्पा गेलेत फोंड्याला. मी फोंड्यात ना आलोय, साहिलभाई मला अर्ध्या रस्त्यात घ्यायला आले, तिथपर्यंत मी चालत आलो. आज जिमचा माझा पहिला दिवस होता, खूप भयंकर होता दिवस, पण ठीक आहे. चांगले सवयी अंगाला लागायला वेळ लागतोच ना, आणि त्रास पण होतो. वाईट सवयी माणसाला पटकन लागतात.
आहे. त्रास पण होतो.
आणि त्रास पण होत नाही, होतो तो एकदा शेवटला होतो, मग tata bye bye take care करायची वेळ आली की. तर आपली इंद्रायणीची लावणी इतरांच्या लावणीला जरा टफ आहे. वास इथपर्यंत येतोय तरव्याचा. हा हा हा, ह्याचा पण वास येतोय ना.
हे पण आहे ना.
आणि बऱ्याच दिवसांनी निमार पडला, छान वाटतंय. झुळझुळणारा वारा, नदीचा आवाज आणि निसर्गाची काय म्हणतात प्रेमळ अशी देवाने दिलेली देणगी. सो आम्ही चाललोय. काल आम्ही फुल टाइमपास केलाय. काल संध्याकाळी साहिलभाई समोसे खायला चक्क पाऊण तास फोंड्यातच थांबले. काही होऊन दे, खायचंच आहे या हिशोबाने होता तो. सो समोसे घेऊन घरी येईपर्यंत उशीर झाला आणि मग कालचं काम तिथे ठप्प झालं. आता आम्ही चाललोय पलीकडे लक्ष्मण काका म्हणून आहेत, ज्यांचे बकरे आहेत मिनी आफ्रिकन बोर जातीचे, ओरिजिनल नाही पण आहेत तशाच पद्धतीत. सो त्यांची ठेवण्याची पद्धत काय आहे, त्यांची बाळगण्याची पद्धत काय आहे, हे सगळं जरा आधी बघतो आणि मग आपल्या बकऱ्यांना काय करायचं आहे ते करतो. तोपर्यंत पप्पा पण येतील. चला, आजच्या दिवसाची मजुरी सुरू झाली कालपासूनच. गणपती बाप्पा मोरया. पहिले ह्या साकवारीला काय हेच कामधंदे होते ना.
शाळेत नाही का फेमस.
हा, ह्यो साकव फेमसच या पिपाणीसाठी होतो.
शाळेत नाही इले आहे कामाला.
हो, तरी कमी झाली. पहिले मध्ये बिदे होती सगळी, ती बघ अजून आहेत.
त्या साखवार पण जात नाही ना.
हो,
पत्रच नाही तुला.
आमचं जुनं लोखंडाचो साखव तो होतो. हा, ह्यो कॉन्क्रीटचो साखव. आणि त्याच्यावर नाही गेला की व्हायचा झाड गावायचा फेपेत्राचा, आणि मग वरचा फेपेत्रा अलगद ओढून काढायचा आणि वाजवत राहायचा असा. आणि ही आमची नद, कधी कधी ह्याच्यावरून पण पाणी जातं, इतकं पाणी वाहतं. तुला लयच आवडा पण ह्याची फुलंच भरली ना एकदम.
हम्म.
मासे बघ
भरपूर आहेत बारीक मासे.
कसे काय ते. हे सुरुवाती किल्लेले आहेत, ओपन होती तेव्हाचे होते मासे.
पहिली ओपन होती ना विहीर.
लक्ष्मण काकांच्या घरी आलेलो, तो तर नाही, सॉरी ते तर नाही भेटले, भेटला हा ॲक्च्युली ह्याला तो होता, तो चुकून त्यांच्यासाठी निघाला.
हम्म.
आणि ही त्यांची शेड आहे ज्यात अप्रॉक्सिमेट 20-22 नग असावेत असा माझा अंदाज आहे. पण आता ते नसल्यामुळे आपण असं जाऊ शकत नाही डायरेक्ट. कसं आहे, कोणाचंही काही दाखवताना त्याची परमिशन घेणं, त्यांची परमिशन घेणं गरजेचं आहे. आज काय होतं आहे, आज मी एकेरी का बोलतोय, ठीक आहे. पण शेडचं जे हे आहे म्हणजे जमिनीपासून आपल्याला कमीत कमी 3 फुटावर बकरे ठेवणं मस्त आहे, कारण त्यांच्या लघवीचा गॅस 2 फुटापर्यंत हवेत राहतो, कारण तो जड असतो, त्याच्यावर तो उडू नाही शकत आणि त्याच लघवीच्या गॅसमुळे बकऱ्यांना त्याचा त्रास होतो, म्हणून ते बकरे ऑलवेज वर ठेवतात. हेच बघायचं होतं त्यांनी कसं ठेवलं आहे, पण हे आता आमच्या बजेटमध्ये नाही, आपल्याकडे लाकडं आहेत. हाय,
हे काय करता तुला हे?
काय करतोय रे? सांगत नाही तो.
जेवला?
बनवलाय काय तू?
किती वाजले? ये.
हा काकी, काय नाही गे, ते साहिलच्या ते जाते.
10,
हा
12. मी खोदलो.
येस. नाही. हा उद्या मंगळवार काकी, उद्या मंगळवार नाही येत. मोठा तू हेल्पर आहे, विसरू नको.
Hello हॅलो.
you R not कारागीर. एका फुटात किती इंच असतात साई?
हा
एका फुटाला इंच किती? हा, एक फुटाची इंच किती आणि किती स्क्वेअर फूटचा एक फूट?
एक 12. किती स्क्वेअर फूटचा?
किती फुटाचा एक स्क्वेअर फूट? सॉरी, माझा प्रश्न चुकला.
<laughs> 4.
हा शाबाश, तो होऊ शकतो कारागीर. जा कर, मी नाहीत. <laughs> तर लक्ष्मण काकांच्या इथून आता पुन्हा एकदा साहिलच्या वाड्याकडे जात आहोत आणि फायनली आता कामाचं गणेशाय नामा करायची वेळ जवळ आली.
घरी जा.
पण त्याआधी एक छोटासा रील केला आहे जो आपण इंस्टाग्रामवर अपलोड करू लवकरच आणि सोबत यूट्यूबला शॉर्ट्स पण टाकू. बाकी साहिलकडे जुने पुराणे वासे आहेत जे आपल्याला 5-6 लागतील, तेवढे घेऊ, कट करू मापात आणि मग हेसी तोडून त्यांना बेस तयार करू. असा सगळा मनसुबा आहे. आता किती पॉसिबल होतं. खेकडो गेलो आहे.
पळालो नाही. साहिलच्या घराकडे येलो, आता वाड्याकडे जाता. त्या बाजूक पाणी जरा जास्तच वाहता, नाही तर सगळा झऱ्याचा पाणी ना साई.
बरं.
पाणी प्रेशर बघ किती आहे झऱ्याचा असून.
भरपूर उंबर.
साहिलची लावणी पण छान झाली आहे. पहिली लावली ती मस्त मोठी झाली आहे. ह्यो पण हा वाटतं म्हाळाक.
कळलं.
म्हाळा वाजता तू पण हस कापू.
लवकर झाला तर लवकर मोकळा होता ना.
हो, ते तर आहे. धावपळ.
नाही तर कसे बाकीचे कापीत असताना चिडूक भेटता.
आणि तुम्ही कापत असताना आम्ही मोकळे असणार, त्याचं काय?
पण तुम्ही येत नाही ना आमच्याकडे तेव्हा बघू.
असं काय रडतं औषध आता गोडा आणि जरा अजून पप्पा.
बरोबर.
आता पप्पा डॉक्टर पण झाले.
बस.
हा, मी आता इंजेक्शन देईन.
हो, आता काल सगळा बघित होती.
सगळं बघलं, इंजेक्शन कशी दिल्यान.
सगळं झालं. हम्म.
टाकू नको, सोड सोड, तू काय नाही चाटतली.
तर आता कामाची सुरुवात झाली आहे. पप्पा इथे 3-3 फुटाचे तुकडे तोडतायत, ते जे 4 भिंतीला उभे राहणार आणि आपण खिळे मारून ते मेन स्टँड घेणार आहे. ह्यांचा म्हणजे सगळा लोड हे वाशे घेणार आहेत आणि त्याच्यावर मग आडवा वासा ठेवून ही जी काय म्हणतात हेस असते त्याची उघडायची आणि हेशी बांधायची किंवा हेशी ठोकायची खिळ्यान. बघू आता कामाक सुरुवात तर झाली आहे, कधी होता सांगता येत नाही, पण होता ना. आणि आता जरा बकऱ्यांची पण तब्येतीत सुधारणा हा. तर दुपारचे 3 वाजले, साहिलचे काम अर्ध्यापर्यंत पोचलंय. म्हणजे जे उभे सपोर्ट वगैरे करून जो टेबल रेडी करायचा तो ऑलमोस्ट होत आलाय, पण खिळे बारीक पडतात. आमच्याकडे आहेत ते 2 इंची खिळे आहेत आणि गरजेचे आहेत 3 इंची खिळे. आणि आमच्याकडे सुईपासून सोन्यापर्यंत जे काही हवं असेल त्यासाठी फोंड्यात जावं लागतं. इथे आजूबाजूला जवळपास 1-2 किलोमीटरच्या अंतरावर काय नाही.
भाकली म्हणतात त्याला.
हां, सो माचलीसाठी ते 3 इंची खिळे आता आणायला मला फोंड्यात जायला लागेल. सो साहिल आणि मी जाऊ, पण त्याआधी आता पोटपूजा जेवणार. पप्पांनी सकाळी अळमी आणलेली, मगाशी आजी साफ करताना बघितलं ती. सो अळमीची भाजी आहे कांद्यावरची. आणि जाता जाता परत बघू अळमी आलेत का, आली असतील तर जमिनीत अळमी कशी येतात हे दाखवतो. तर मंडळी बघू शकता अशा प्रकारे इथे ही अळमी येतात. हे बघा, हे बघा इथे.
तर मंडळी जेव केव्हा आजीन गेल्यानंतर ही मगाची अळंबी, हे गावठी लोणचा घरचा, आईने केलेल्या भाकऱ्या आणि मला आवडते म्हणून खास केली आहे कारल्याची भाजी. सो आज केळीच्या पानात सात्विक जेवण आहे. तुम्ही पण जेव केव्हा, आम्ही पण जरा जेवतो आणि मग खेळ आणूक जावतो. तर पुन्हा एकदा कालसारखे त्याच वेळी त्याच ठिकाणी येऊन पोचले. आता मात्र केळ्यांची इंची कमी आहे. काल आम्ही 6 इंची खेळे नेले, आज 3 इंची न्यायचे. त्यानंतर तिकडे होल्डर आणि बल्ब न्यायचे. आणि इथून जाता जाता मग आई पप्पांसाठी चहा घेऊन जाऊ, कारण ते पण तिकडे वरतीच येतात वाड्याकडे नडायला. सो चहा बनवायला मिळणार ना त्यांना, आणि त्यांना फोंड्यातला तो अमृततुल्यवाला चहा आवडतो. सो आधी काम करूया, मग चहा घेऊया आणि जाऊन मग चहा पिऊन परत काम करूया. ना इलाव घराकडे आणि शेतात इलाव पप्पा, मी आणि साहिल शेठ. साहिल गेले आता उरलेली वायर आणायला. आधी वायरिंगचं काम करूया म्हटलं. सो तो त्याच्या घरातून कनेक्शन डायरेक्ट वाड्यात घेतोय आणि मग बाकीचं होल्डर बिल्डर फिटिंग करून होल्डर लावून सगळ्या इथं लाईट आणायची वाड्यात. धोक्या लागला. सो फायनली साहिलच्या वाड्यात लाईट आली आहे, ते पण त्याच्या घराच्या इथून लाईन वडून वडून कशी बशी आणला. आणि आता इथे हा टेबल एवढाच रेडी झाला आहे. अजून याला तिथे एक सपोर्ट, इथे 2 सपोर्ट आणि त्यानंतर मग आडव्या रिपा मारायच्यात आणि मग उभा असा तेवढं त्यांना बाहेर खाली पडू नये म्हणून पॅक करून एका साईडला दरवाजा करायचा आहे. सध्या आमच्याकडे आता हे एवढेच आहेत, पण आता पावसाळ्यानंतर होईल.
Roll on, roll on.
Roll on.
बघ, रोल ऑन. रोल ऑन लगा.
साहिलचे डॉक्टर झालेत पप्पा आमचे. सो लाइटिंगचं काम आवरलंय आणि घरी आलोय. आता बाकीचं काम उद्यावर गेलंय, काय माहिती आता एकदा नाही तर तीनदा नाही अशातली गत झाली, पण उद्या तरी फायनली ते काम होईल आणि बकरे उद्यापासून वर राहायला सुरुवात करतील. आता उद्याचा दिवस पण साहिलसाठी काढायचा आहे. त्यानंतर विचार करतोय की डोंगरात एक राऊंड मारून यायचा. सो पप्पा, मी, साहिल, मगाशी पत्या भेटलेला. सो तो पण म्हणाला तर आहे येईन, आता येईल की नाही त्याच्यावर आहे. बाकी आमच्या आजीकडे मी बाईकची चावी ठेवून गेलेलो आहे. धन्यवाद चावी सांभाळल्याबद्दल. अरे
काय तुका करायचं?
चावी बघा कशी रुमालात अगदी घट्ट बांधून ठेवलं ना, हरवत म्हणून.
हो, नको इसरो काहीतरी.
आणि कार दिलेली मी धुवायला, सो ती फोंड्यातच आहे. सो आता बाईकने फोंडा. तर मंडळी तिसरा दिवस पण मावळलाय आणि सकाळपासून साहिलच्याच कामाच्या पाठी आहो आणि अजूनही काम काही पूर्ण झालेलं नाही. आज आम्ही त्या रिपा मारायला घेतल्यात आणि काम खूप किचकट आहे, त्यामुळे थोडा वेळ लागतोय. बाकी काम पूर्ण झालं की दाखवेनच. आज पप्पांनी अळमी खूप आणली आहेत, त्यानंतर कोंब आणलेले आहेत, पण ती रेसिपी करायला पण चान्स नव्हता कारण लाईट नव्हती.
सो आजचा दिवस पण रिकामा गेला आहे. तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ जे आपण साहिलसाठी मेहनत करतोय आणि त्याला प्रोत्साहन देतोय किंवा त्याच्यासोबत उभे राहतोय, सो हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही पण साहिलसोबत असेच उभे राहा. बाकी चॅनल नवीन असेल तर काळ्या कलरचं बटन ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही म्हणत असाल लाकडाची का मेहनत करतोय, लोखंडाचं आणायचं करायचं पटकन, तर तितकं आता बजेट नाही. अजून थोडे नग घ्यायचे आहेत बकऱ्यांचे, तर त्यासाठी पैसे राखून ठेवलेत. बाकी भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्या, सोयीन राहा. उद्या अळमी, एशीचे कोंब आणि माहोरा अशा 3-3 व्हिडिओ मला बनवायचे आहेत, तर साहिलला मदत करायची. माहीत नाही मी उद्या काय करणार आहे, पण करणार नक्की. आणि ह्यो विकूचो हा, कोण गिरायक असत तर तिच्या पळालो गटारी ह्याकाच उचलतोय.